आताच 3 दिवसापूर्वी हिंजवडीच्या IT हबमधल्या 37 कंपन्या त्या स्थलांतरित झालेल्या आहेत. खरं तर हिंजवडीचा IT hub त्या ठिकाणी नवले साहेबांनी 1990ला साखर कारखाना उभा करण्याचं ठरवलेलं, ती जागा साखर कारखान्यासाठी होती, पण आदरणीय पवार साहेबांनी त्या ठिकाणी साखर कारखाना न करता ह्या ठिकाणी IT hub करायचं आहे ही भूमिका घेतली आणि आज हिंजवडीच्या IT hub हे 3 फेजमध्ये चालतंय. जवळपास 157 कंपन्या ह्या हिंजवडीच्या IT हबमध्ये, 2,65,000 लोक ह्या हिंजवडीच्या IT हबमध्ये काम करतायत. त्यातल्या जवळपास 37 कंपन्या ह्या हिंजवडीतून चालल्यात. नेमकं सरकार काय करतंय, हे सरकार कशामध्ये व्यस्त आहे? या सरकारच्या नाकर्तेपणामुळं आतापर्यंत वेदांता फॉक्सकॉनचा प्रकल्प गेला, टाटा एअरबसचा प्रकल्प गेला, सॅफ्रॉनचा प्रकल्प गेला, सिंदूरचा पाणबुडीचा प्रकल्प त्या ठिकाणी गेला, हिऱ्याचा व्यापार जातोय, बॉलिवूडचा फिल्मफेअर अवॉर्ड जातोय. हे सगळं महाराष्ट्रातून जात असताना, महाराष्ट्राचं महत्व कमी होत असताना हे सरकार नेमकं बघ्याची भूमिका का घेतंय हा प्रश्न महाराष्ट्रातल्या युवकाला पडलाय.